बायपास रोडलगत साईबाबा नगर परिसरातील बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी भरदिवसा सुमारे दोन लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीचा ऐवज लंपास केल्याची घटना रविवारी दुपारी उघडकीस आली. या प्रकारामुळे परिसरात घबराट पसरली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दर्शन भूपेश निकम, वय वर्ष सत्तावीस, राहणार साईबाबा नगर दाभाडी हे रविवारी दुपारी बारा ते अडीच या वेळेत घराबाहेर गेले असताना त्यांच्या बंद घराचे कुलूप अज्ञात चोरट्यांनी तोडले. घरात प्रवेश करून त्यांनी पाचशे रुपयांच्या शेहेचाळीस नोटांमध्ये रुपये तेवीस हजार रोख, तीन तोळे वजनाचे अंदाजे एक पूर्णांक ऐंशी लाख किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र आणि छत्तीस हजार किमतीच्या सोन्याच्या कानातील रिंग्स असा एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. घटनेची माहिती मिळताच मालेगाव छावणी पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. घराच्या आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू असून चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे पाच अ घरफोडी आणि तीनशे एकतीस तीन चोरी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. दरम्यान भर दिवशी घडलेल्या या चोरीच्या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये चिंता वाढली असून पोलीस गस्त वाढवण्याची मागणी करण्यात येत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.